शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भुरट्या चोरांनी पुन्हा एकदा धुमाकूळ माजवला आहे. एका गरीब कोरडवाहू शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरातून साठ हजार रुपये रोख तर चार ग्रॅम सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार समोर आला आहे. राजेंद्र बळीराम मराठे या गरीब शेतकऱ्यांनी शेतीच्या लागवडी कामाकरिता महिला बचत गटाकडून चाळीस हजार रुपये घेतले होते व घरात त्यांनी केलेल्या मोलमजुरीचे वीस हजार रुपये असे एकूण साठ हजार रुपये व चार ग्राम सोन्याची पोत घरात असलेल्या कपाटात ठेवले होते. नेहमीप्रमाणे घरावर झोपले असता गाढ झोपेचा फायदा घेत चोरांनी पहाटेच्या सुमारास चोरी केल्याचे समजते. राजेंद्र मराठे हे पहाटे पाच वाजता उठून खाली आले असता त्यांनी पाहिले असता घराचे घराचे दरवाजाचे कुलूप तोडलेले आढळून आले. हे पाहताच त्यांनी माघारी फिरत पत्नी व आई यांना कळवले. तसंच थाळनेर पोलीस ठाण्यात धाव घेतली. घरात घडलेला प्रकार त्यांनी पोलिसांना सांगितला. पोलिसांनी चोरी झालेल्या घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता घरात चोरी झाली असल्याचे नोंद पोलिसांनी केली आहे.
मी दीपाली राजेंद्र मी दीपाली राजेंद्र मराठे. आम्ही वरती गच्चीवर रा- रोज रात्री झोपायला जात असतो. घरात गरम होतं म्हणून आम्ही वरती जातो. तर सकाळी माझे पती पाच वाजेला खाली उतरून आले तर जाळीच्या दरवाजाला रुमाल बांधलेला होता आणि खाली उतरले तर दरवाजा पण उघडा आणि कपाट पण उघडं होतं. सगळा पसारा बाहेर पडलेला होता पलंगावर आणि साठ हजार रुपये आणि माझी गळ्यातली पोत चार ग्रॅमची काहीच आम्हाला सापडलं नाही. वीस वीसच्या पण नोटा, एक रुपया पण घरामध्ये नाही. काहीच आता आमच्या घरात सगळं अंधार पडलेला आहे. आम्हाला आता काहीच नाही. आता आम्ही काय करायचं? गटामधून चाळीस हजार रुपये व्याजाने घेतलेले आहे शेतीच्या कामासाठी आणि मजुरीचे आमचे वीस हजार रुपये होते. आम्ही दोघेही ते सगळा पसारा पाहून बाहेरच्या बाहेर लगेच पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी नोंदणी केलेली आहे, पण अजून कोणीच आलेले नाही.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.